लोहा तालुक्यातील सर्व मोबाईलधारक शेतकऱ्यांनी आपल्या मोबाईलमध्ये AI Mahavistar ॲप डाउनलोड करून घ्यावे, असे आवाहन तालुका कृषी अधिकारी प्रशांत कासराळे यांनी केले आहे. आधुनिक कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांपर्यंत पोहोचावे आणि शेती अधिक उत्पादनक्षम व्हावी, या उद्देशाने राज्य शासनाच्या कृषी विभागामार्फत हे AI Mahavistar ॲप सुरू करण्यात आले आहे. या ॲपच्या माध्यमातून पिकांची लागवड, खत व्यवस्थापन, कीड व रोग नियंत्रण, हवामान अंदाज यासह शेतीसाठी उपयुक्त माहिती मिळते. तसेच महाडीबीटी व नानाजी देशमुख कृषी संजीवनी योजनेअंतर्गत शेती अवजारे, ठिबक व तुषार सिंचनासाठी अर्ज मोबाईलवरून करता येतो. चॅटबॉट सुविधेमुळे शेतकरी आपल्या मातृभाषेत प्रश्न विचारू शकतात आणि तज्ज्ञांचे मार्गदर्शन घेऊ शकतात. त्यामुळे लोहा तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांनी महाविस्तार ॲपचा लाभ घ्यावा, असे कृषी विभागाने आवाहन केले आहे. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Ekmukh न्यूजला सबस्क्राईब करा.